आमच्या समोर उभं राहायचं आहे त्यांनी आपण निकाल जाहीर करत आहोत त्यामुळे सर्व लोककलावंत जे आहे जे सहभागी स्पर्धक आहे त्या विनंती आपण या मंचासमोर येऊन थांबायचं आहे आवाज थोडा एवढे पुरतं वाढवा पाच मिनिटं आपण बक्षी सूत्र सहा संपन्न करणार आहोत त्यामुळे प्रत्येकापर्यंत नेमका निकाल आहे तो जाणं गरजेचं आहे आपल्या सर्वांना ज्ञात आहे की भारतीय जनता पार्टी अर्थात वांद्रे पश्चिम विवादक विधानसभा यांच्या माध्यमातून अर्थात सन्मान्य संतजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्या संकल्पनेतून आपले मंत्री महोदय आशिष शेलार साहेब यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आजची ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आपल्या सर्वांच्या प्रतिसादातून हे अतिशय यशस्वीरित्या संपन्न झालेले आहे सरतेशोपी या स्पर्धेचा जो निकाल आहे तो आपण जाहीर करतोय त्यापूर्वी परीक्षकांचं जे मत आहे किंवा परीक्षकांच्या दृष्टिकोनातून स्पर्धा कशी होती हे आपल्यासमोर मांडतील माझे सहकारी शाहीर विनाची पडवळ धन्यवाद भारतीय जनता पार्टी वांदे पश्चिम विधानसभा आयोजित सन्माननीय राज्यमंत्री सांस्कृतिक विभाग अॅडव्होकेट जे शेलासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती रायगड आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यातून दोन। जवळपास नऊ संघांनी यामध्ये सहभाग घेतला होता आपण सर्वांनी ही स्पर्धा पाहिलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं सर्व परीक्षकांचा टस लागलेला आम्ही चार परीक्षक या स्पर्धेचं परीक्षण करत होतो आणि हे परीक्षण करताना नऊ संघातून आम्हाला अतिउत्कृष्ट हा एक दोन तीन चार असे संघ निवडायचे आणि ते निवडताना तुम्ही सर्वांनी ही स्पर्धा अनुभवलेली आहे आणि ही स्पर्धा अनुभवताना तुमच्या लक्षात आलं असेल की वेगवेगळ्या पद्धतीनं या रंगमंचावर ही कला सादर केली गेली आमच्या रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर तिकडचा जो शाहिनी बाज आहे किंवा तिकडची कला सादर करण्याची पद्धत आणि आज रायगडमध्ये ही कला सादर करण्याची पद्धत याचा समन्वय आम्हाला साधताना किंवा समन्वय साधणं आम्हाला भाग होतं आणि ते समन्वय साधताना आमच्या तुमच्या सर्वांच्या कृपेनं किंवा सर्वांच्या आशीर्वादानं या रंगमंचानं किंवा या रंगदेवतेनं जो कौल दिलेला आहे तो आम्ही इथे जाहीर करणार आहोत पण हा कौल देताना तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ज्या ठिकाणी अगदी थर्ड अंपायर असतो किंवा ज्या ठिकाणी कसून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून सर्किट कॅमेऱ्याच्या माध्यमातून जिथं परीक्षण केलं जातं तिथे सुद्धा कधीतरी कॅमेरा चुकतो आणि आम्ही तर मानव आहोत पण तरी सुद्धा आपल्या सर्वांना हा निकाल जाहीर करताना आमचे सुद्धा कसोटी होती पण मी सर्वच संघांना सांगेन की सर्वच संघ या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट होते कारण कुठलीही कला किंवा कुठलाही लोककला प्रकार हा कधी श्रेष्ठ आणि कनिष्ठ असू शकत नाही तो त्यात्या त्यात्या और करन और त्या त्या परीनं त्या त्या रंगमंचावर त्या वेळेला हा श्रेष्ठच असतो कारण आपण ही कला सादर करताना आपण परंपरा जोपासतोय आणि ही जोपासताना स्पर्धेमध्ये सादरीकरण करणं आणि रंगमंचावर बाहेर ओपन मैदानामध्ये सादरीकरण करणं यामध्ये फरक असतो आणि त्या अनुषंगानं काहींना दोन दोन चार चार अशा विभागाचं परीक्षण आम्हाला करावं लागलं पण मी एकच सांगेन की काही कॉमन एरर जे आपल्या या स्पर्धेमध्ये आहेत कारण ही स्पर्धा ज्यावेळेला आपण आज या द्वारे लोकांपर्यंत पोहोचवतो त्यावेळी त्यांनाही त्या गोष्टी भटकतात किंवा त्यांनाही त्या गोष्टी जाणवतात म्हणून आपण गायन वादन नृत्य त्याचबरोबर संपूर्ण काव्य आणि संपूर्ण या स्पर्धेमध्ये त्या शाहिरांचा एकंदरीत परफॉर्मन्स या सगळ्याचा विचार करून आपण या ठिकाणी हे गुणदान केलेलं आहे पण काही वादक काही गायक काही संगीतकार यांचा जर विचार केला तर मित्रांनो आम्ही परीक्षक काही देव माणूस नाही आहात आम्ही तुमच्यातले ते कलाकार आहोत आम्हाला जे जाणवलं ते थोडक्यात मी ते मांडण्याचा प्रयत्न करतोय वादक ज्या वेळेला आपण वाजवतो आपण पाहतो की ही कला आज अनेक विभागातून सादर करताना ऑक्टोपॅड बँचो कीबोर्ड ढोलकी अशा माध्यमातून साजरी केली जाते आणि ज्यावेळी ढोलकी पटतो हा या कलेचा मूळ बात आहे ढोलकी आणि ढोलकीचा जो ठेका आहे तो ठेका सुद्धा काही कलाकारांना पॅड नसल्यामुळं तो ठेका धरणं फार कठीण जातो हे आमच्या लक्षात आलं कारण ज्यावेळी पॅड तुमच्या जोडीला असतो तो एक बाजू भरून काढत असतो आणि त्यामुळे ती कसरत त्या कलाकारांची लक्षात आली आणि तो ठेका तो ठेका काय आहे कसा आहे काय मी वेगळं सांगायला नको कारण नंतरच्या शेवटची शेवटी जेव्हा मी वाजवायला बसतो तेव्हा इथल्याच एका प्रेक्षकांनी सांगितलं मला की हा ठेका अशा पद्धतीने असायला पाहिजे तर या ठिकाणी त्याचबरोबर वादक ज्यावेळी वाजवायला बसतो त्यावेळी तुमची आडवी ढोलकी आणि उभी ढोलकी दोन प्रकार आपण या नाचामध्ये वापरतो तर किमान पुढे स्पर्धेमध्ये काय स्पर्धेमध्ये उतरताना आपली उभी ढोलकी सुद्धा टॅन्स केलेला आहे का आणि आडवी ढोल केलेला आहे याचा गांभीरने विचार करा त्याचबरोबर जो आपला संगीत साथ करणार आहे तो कोणत्या स्केलला साथ करणार आहे आणि आपण कोणत्या स्केलला गाणार आहोत याचाही जर आपण विचार केला तर ओव्हरऑल सगळं जे संगीत मिळून येतं त्याला नाचणाऱ्या त्यांची मुलं असतात त्यांना सुद्धा त्यामध्ये जोश मिळतो या सगळ्याचं टिपण आम्ही प्रत्येक संतांचं काढून ठेवलंय की कोणी काय काय कशा कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी काही काही चुका आहेत पण या चुका न म्हणता आपण हा स्पर्धेमध्ये काम स्पर्धेमध्ये परफॉर्म करताना हे अशा पद्धतीने थोडंसं दडपण असतं आणि संपूर्ण स्पर्धेचा जो रंग असतो तो रंगमंचावण असतो तर या काही चुका आम्हाला चुका म्हणत नाही पण या काही गोष्टी आपल्याला दाव्या बजूया जाणवल्या त्याचबरोबर गायन करताना जो गायक आहे त्याच्या बरोबरीनं काही संगीत का होते आणि मग गायक जो काय गात होता तर ते लोकांना कळत नव्हतं ते या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत भरपूर काय काय साहेबांना साहेबांना सांगा लवकर इथे दहा नंतर आपल्याला दहा पर्यंत परवानगी होती मी माझं मला जे काय बोलायचं आहे ते तुमच्या नक्की लक्षा लक्षात आलं असेल शायराच्या लक्षात आलं असेल एवढं मी या ठिकाणी ते बोललोय ते तुमच्या लक्षात आलं असेल पुढच्या स्पर्धेमध्ये तुम्ही नक्की त्याचं पालन करा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि आम्हाला दोन्ही कलाकारांना इथे संगीताबद्दल धन्यवाद अगदी थोडक्यामध्ये त्यांनी आपल्या समोर एक धावता आढावा स्पर्धेचा घेतलेला आहे आधी काही सगळ्यांची उत्सुकता ताणून न ठेवता मला वाटते की सगळ्यांची उत्पन्नता थोडीशी लागलेली आहे निकालाकडे आपण सर्वांनी जीव होतोय या मंचावरती आपली काला सादर केलेली आहे आणि स्पर्धेला एका वेगळ्या उत्सुकती घेऊन गेलेला त्यामुळे आपण अधिक विलंब होता लावता लगेच आपण या ठिकाणी बक्षीस जाहीर करूया सर्वप्रथम आपण जी वैयक्तिक बक्षीस आहेत या ठिकाणी जाहीर करूया आणि या वैयक्तिक बक्षिसांमध्ये सर्वात महत्त्वाचं पहिलं जे आहे त्या आहे उत्कृष्ट वादक म्हणून आणि उत्कृष्ट वादक हे जे मार्गदर्शक ज्या त्या वादकाला ज्या कारवंताला जात आहे तो वादक आहे आपल्या सर्वांनाच परिचित आहे अर्थात साहिल केळकर उत्कृष्ट वादक साहिल केळकर साहिल जरा गती घे साहिल तुम साहिल तेव्हा खेळले राहू अंतर आले राहू एकदा दोघांना होत्या साहिल केळकर साठी हे पहिला जो काम दिला सर्व मान्य आहे फार महत्वाचं आहे पहिली हे सकारात्मक आपल्यासाठी बाजू आहे साहित्य वादक म्हणून आपण सन्मानित करत आहोत अभिनंदन कर साहित असं तुम्ही पुढे आपली त्याला सादर करत राहा तुला लाख लाख शुभेच्छा यानंतर आपण पुढील जे बक्षीस देत आहोत ते आहे उत्कृष्ट काव्य उत्कृष्ट काव्य हे जे आहे हे बक्षीस ज्या कलावंताला जात आहे ज्या कवीला जात आहे तो कवी आहे शाहीर उदय कुमार उदय कुमार नाती उत्कृष्ट काव्य म्हणून त्याला हे सन्मान चिन्ह जात आहे हा सन्मान जात आहे उदय कुमार गतिमान व्हा हे काव्य जे आहे जे शब्द आहेत त्या शब्दाला गुंफण्याची जे कौशल्य आहे काव्य कल्पना जे आहे त्या काव्याचा का आशय आहे विषय आहे यमक आहे या सगळ्या कवितेचे ज्या जे पैलू आहेत त्या पैलूमध्ये मध्ये आपण ज्या पद्धतीने परीक्षेत केले त्याच्यामध्ये म्हणजे तुला आवड ठेवलेले आहे उत्कृष्ट आता आपण उत्कृष्ट काय हे बक्षीस आपले जाहीर करतोय जरा आपण सर्व जाणकारा कुणाला वाटतं कोणाला उत्कृष्ट काय म्हणून बक्षीस मिळालं असेल थोडासा आपला अंदाज एक मिनिट हा काही उदय कुमार अतिशय जबरदस्त शास्त्री गायन ज्याला आपण म्हणतो अतिशय काटेकोरपणे तासू लय याच्यामध्ये अतिशय खरबेज असताना असं गायन होतं आणि त्याच्यामध्ये पावे सुद्धा तिथं गजलेलं होतं या सर्व अर्थानं आणि खोरसवाले सुद्धा उदय कुमार यांचा म्हणणं आहे की माझ्या खोरसवाल्याला सुद्धा या ठिकाणी गोरं हवा

गोष्टीमध्ये मध्ये काही अर्थाने उज्ज्वल ठरलेले आपण एक नाथ मंडळ या ठिकाणी जाहीर करून शिस्तबद्ध संघ म्हणून हा सन्मान ठिकाणी पटकवलेला आहे आणि तो शिस्तबद्ध संघ आहे अर्थात विठ्ठल रक्मय नाथ मंडळ शाही श्री गजानन तटकरे शिस्तबद्ध संघ शाहीर श्री गजानन तटकरे आपण हा आपला सन्मान घेण्यासाठी मैदावर यायचा आहे खरंतर पिता पुत्रांची जुगलमध्ये आपण पाहिली वडील गात आणि मुलगा त्या ठिकाणी वाजवत आहे हे चित्र सुद्धा अतिशय प्रेरणादायी अतिशय कौतुकास्पद चित्र आपल्याला पाहायला मिळालं तर शाहीद गजानन तटकर यांचं विठ्ठल रुपये नाथ मंडळ या स्पर्धेतील शिस्तबद्ध संघ या स्पर्धेतील शिस्तबद्ध संघ म्हणून श्री विठ्ठल रुपये मंडळ गजानन तटकरे यांचं आहे शाहीद गजानन तटकरे आपलं मनपूर्वक अभिनंदन त्यानंतर आपण जर उत्तेजनात म्हणून जर बक्षीस आपल्याकडे घेत आहोत तर आपल्या एकत्रित अभिनंदन आपल्या एकत्रित जे बक्षिसांचे जे स्वरूप आहे त्यामध्ये उत्तेजना याचा समावेश नव्हता मात्र आपण आपण या ठिकाणी आता प्रथम द्वितीय तृतीय आणि चतुर्थ क्रमांक त्यावर एक आपण या ठिकाणी सांगणार आहोत पण त्या व्यतिरिक्त जे आपले संघ आहेत त्यांनी आपलं जे मानधन जे आपल्या आयोजकांनी आपल्यासाठी ठेवलेलं आहे जे सन्मान आहे आपला तो आपण ते जाऊ नये आपण नंतर हे वितरण संपल्यानंतर आपण ते घ्यायचं आहे सन्मान संतोष पाटील साहेब यांची सूचना आहे तर उत्तेजनात जे बक्षीस आपण ज्यांना प्रदान करत आहोत तो संघ आहे ते नाथबंड आहे अर्थात पारेश्वर नृत्य कलापत्रक शाही मंगेश पाटील पाटील यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं पारंपरिकता त्यांनी दर्शवली आणि खरोखरच म्हणजे त्यांच्या गायनामध्ये पण पारंपरिकता होती नृत्यामध्ये पारंपरिकता होती आणि वेगळ्या पद्धतीनं त्यांचा सादरीकरण त्यांनी केला आहे म्हणून त्यांनी खरंतर आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे परीक्षकांचं लक्ष वेधून घेतलं आहे म्हणून त्यांना कृत्यजनार्थ हे बक्षीस त्यांना आपल्याला करण्यात मंगेश पाटील आपलं मनपूरक अभिनंदन एकदा अभिनंदन सन्मान शाहीर मंगेश पाटील साहेब आपलं मनपूरक अभिनंदन काय अभिनंदन आता यानंतर आपण चतुर्थ क्रमांकावर बोलतोय या स्पर्धेतील चतुर्थ क्रमांकाचा मानकिरी ठरलेला जो कलावंत आहे जे शाहीर आहे जे कला पथक आहे ते कला पथक आहे चतुर्थ क्रमांक ज्या कला पथकाचा आलेला आहे त्या कला पथकाचं नाव आहे अचानक स्पोर्ट्स क्लब यांच्या वतीने हे बक्षीस केलं जात आहे अचानक स्पोर्ट्स क्लब आपण शाही तुषार मंदिर अर्थात छोटे देवळाची वाणी या कलापतकाला आपण त्या ठिकाणी स्थापन करायचं आहे चतुर्थ क्रमांक या ठिकाणी दिले जात आहे अचानक मित्र अचानक पोस्टल त्यांच्या यांच्या हे बक्षीस प्रदान केलं जात आहे आणि चतुर्थ क्रमांकाचा जे बक्षी साहित्य रुपये पाच हजार पाचशे पंचावन्न आणि एक आकर्षक दाखवलेली आहे आपण जी दाखवली आपली आपल्याला आत्मविश्वास आपण रसिपनातील ठेवलेला प्रभाव जो आहे या सगळ्याचं भलित म्हणून आपल्याला चतुर्थ क्रमांक या ठिकाणी दिला जात आहे आपलं मनपूरक अभिनंदन टाळा काढता कामाने पाणी काय वाद काही तुम्हाला लाख लाख शुभेच्छा भविष्यात आपण असंच इतरांना देखील आदर्श ठराल अशी आम्हाला खात्री आहे तर यानंतर आपण तृतीय क्रमांकाचं बक्षीस यांच्या जाहीर करतोय आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस जे आहे ते ज्या कलावंताला जात आहे तो कलावंत आहे कदाचित सर्वांच्या मोठावरती ते नाव असू शकत ते कलापथक आहे भैरी कला कलापथक अर्थात शाहीर हे वर्तात श्रीमान

सन्मान्य पाटील साहेब आणि त्यांच्या सहकारचे वतीने हे बक्षीस त्यांना प्रदान केलं जात आहे आता यानंतर आपण द्वितीय क्रमांकाचा जो विजेता संघ आहे विजेता नाच पथक मंडळ आहे कलापथक आहे त्यांचं आपण नाव या ठिकाणी जाहीर करतोय आणि द्वितीय क्रमांक ज्या कलापतकाला प्राप्त झालेला आहे ज्याने अतिशय प्रभावी असं सादरीकरण केलेलं आहे आणि काहीतरी वेगळं आधुनिक वर्तमान जी व्यवस्था आहे या वर्तमान व्यवस्थेवरती आधारित अधिकाऱ्यांचे आपल्यासमोर सादर केलं आणि त्याचा सुद्धा त्यांना फायदा झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी तेच क्रमांक ज्याला प्राप्त होत आहे तो कलापालक आहे तुमच्या होतं आपली मिळत आहे आणि खरं सांगतो एखाद्या कलाध्याखाली एवढे नाही कलाकार घेऊन जाणे त्यांच्या समन्वय साधे की कला किती प्रभावीपणे सादर करणे हे सोपं काम नाही आहे आपण अतिशय ते पूर्ण जे चित्र होतं कामचं ते आपण उभं केलं आणि त्याचबरोबर अतिशय चांगलं गायन चांगलं बादक चांगलं नृत्य या सगळ्यांचा समन्वय जो झाला त्या समन्वयाच्या कोणी आपल्याला या ठिकाणी या स्पर्धेचा द्वितीय क्रमांक प्रदान केला आहे आपण ठरत आहे या स्पर्धेच्या हा सगळ्या टीम खाली वेळा सगळेच काय वरती येऊ शकत नाही कारण टीम आपली मोठी आहे आम्ही समजू शकतो अतिशय सुरेख असं सादरीकरण या सर्वांचं होतं सुरुवात करून आमच्या चित्रप्रेम थोडंसं दाखवलं तर आम्ही पण त्या चित्रप्रेम दाखवल्या करा तिथे दाखवायची होती त्यामुळे आपण त्यांना सन्मानित करूया दुख्य क्रमांकाची मागणी हे कलापथक या

या स्पर्धेचा अतिशय महत्वाचा तुम्हाला शंका वाटते असेल तर अतिशय चांगले साहेब आपल्या हस्ते या ठिकाणी प्रदान करणार आहोत आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला जो कलापतक आहे जो शाहीर आहे सर असं तुम्ही जर आवाज द्या कोण असू शकतो हा हा प्रथम क्रमांकाचा जे मानकरी ठरलेला संघ आहे त्यांची कलेवाची भक्ती ती आमचे उदयकुमार नागतील आपका एक लड़का बना कर आप लोग आप लोगों का हित माना करेंगे इससे सबको लाभ होगा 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 इससे सबको लाभ हो